नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या YouTube channel Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्याकडे इन्क्युबेटर मशीन आहे आणि या मशीनमध्ये जेव्हा आम्ही अंडे टाकतो तर अठरा एकोणीस वीस दिवस होतात, अंड्यामध्ये शंभर टक्के पिल्ले निर्माण देखील होतात, पण ही पिल्ले अंड्यातच मरतात. ही समस्या तुम्हाला सुद्धा या ठिकाणी जाणवली असेल की मशीनमध्ये अंडे टाकले पण या मशीननं अंड्यात पिल्ले रेडी केले पण हे पिल्ले बाहेर येऊ शकले नाहीत. मग हा या ठिकाणी प्रश्न उद्भवतो की मशीनमध्ये अंडे टाकले, अंड्यामध्ये पिल्ले निर्माण झाले, मग असं काय घडलं की ज्यामुळे ही तयार झालेली पिल्ले बाहेर येऊ शकली नाही? या मागचं कारण काय व शंभर टक्के असा कोणता उपाय की जो उपाय केल्याने अंड्यात तयार होणारी सर्व पिल्ले ही शंभर टक्के बाहेर निघणार? म्हणजे एक असा उपाय सांगणार आहे तुम्हाला की ज्यामुळे आपलं एकही पिल्लू अंड्यामध्ये त्या ठिकाणी गुदमरून मरणार नाही. जर आपल्याला हा महत्वाचा उपाय जाणून घ्यायचा असेल तर कृपया कुक्कुटपालक बांधवांनो व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी जरूर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat ही जी सोशल मीडियाची साधनं या ठिकाणी आहेत तर या सर्वांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक शेअर करा. एवढीच आहे आपणास या ठिकाणी कळकळीची विनंती. आणि त्याचबरोबर सामान्य कुक्कुटपालक बांधवांनो, सामान्य माझ्या शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांना मी आपलं मानले ना आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलं मानणार. जर चुकून मुकून आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर करून घ्या.
सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, कुक्कुटपालक बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की मशीनमध्ये आम्ही अंडे टाकले तर ती मशीन अंड्यात पिल्ले रेडी करते, पण पिल्ले बाहेर येऊ शकत नाहीत, म्हणजे पिल्ले अंड्यातच मरतात. मग अंड्यात पिल्ले तयार होऊन का मरतात, यामागची कारणे काय व कोणता आहे शंभर टक्के उपाय, हे सगळं समजावून सांगणार आहे आणि तुमची ही चिंता शंभर टक्के दूर करणार आहे. पण ही जर चिंता आपल्याला दूर करायची असेल तर एकच काम करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि स्किप कुठंच करू नका, कारण एक एक शब्द महत्त्वाचा आहे. फक्त एवढंच, आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, बस एवढीच विनंती. गावरान कुक्कुटपालनात अशा येणाऱ्या अडचणीचं सोल्युशन म्हणून आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग चालू केली, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन मिळते. खास करून आपल्या कोंबडीचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत आम्ही कमी करून देतो. गावरान कोंबडीला थंडीपासून, उन्हापासून, पावसापासून संरक्षण व्हावं, तिचं त्या ठिकाणी असणारी गारपीट व अवकाळी पावसापासून संरक्षण व्हावं, त्याचबरोबर गावरान कोंबडीचं जंगली पशुपक्षापासून संरक्षण व्हावं, तर यासाठी एक मजबूत शेड कसा बनवावा, त्याची लांबी किती, रुंदी किती, हे सुद्धा तुम्हाला सगळं समजावून सांगितलं जाते. त्याचबरोबर आपल्या गावरान कोंबडीवर पिल्लांवरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, आणि लसीकरण करून सुद्धा त्यांच्यावरती कोणता आजार आला तर त्या आजाराला ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल माहिती, ज्यामुळे मृत्यूदर कमी होईल. हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्यांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कधी करायचं याबद्दल मार्गदर्शन, आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी कुठे कशी करायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन आपणास केलं जाणार. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळणार, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कोणीही वंचित करू शकणार नाही. पण अशा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कशा पद्धतीनं सामील व्हायचा हा प्रश्न असेल तर एकच काम करा. तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे ना, तर तुम्हाला एक काम करायचं आहे, फोन करायचं आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसा तुम्ही कॉल केला मी फोन उचलेल असं या ठिकाणी म्हणणार नाही, कारण मला वेळ मिळत नाही. पण लखन सर आहेत, लखन सर फोन उचलतील. लखन सरांनी कॉल उचलला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सरांना लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. बस एवढी माहिती पाठवली की तुम्हाला काय काय करायचं आहे की या ठिकाणी तुम्ही एवढी माहिती पाठवली की त्यानंतर लखन सर आपणास माझा PhonePe Google Pay number ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवायला सांगितलं. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, ज्याच्यामुळे तुमचं रजिस्ट्रेशन होईल. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग आपला होईल शंभर टक्के खुला.
खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुकुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एक कॉल करायला लखन सरांना नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर आता आपली मुख्य समस्या काय होती त्याच्याकडे वळूयात. आपली मुख्य समस्या होती की आम्ही इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडे टाकले, मशीननं अंडे तयार अंड्यातून पिल्ले तयार केले, पण हे पिल्ले बाहेरच येत नाहीत, आतमध्ये मरून जातात, तर कारण काय? तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की गावरान कोंबडीच्या अंड्याचं कवच असते जाड. तर नॉर्मली काय होते, आता तुम्ही एक साधी मशीन घेतली, एक तीन हजार साडेतीन हजार मशीन घेतली, पार्ट कोणते येतं, कंट्रोलर आहे, अडॅप्टर आहे, दोन पंखे येतं, ह्युमिडिटी मीटर आहे. याच्यावरून तुम्हाला सांगतो काय होतंय की याच्यामुळं आपण ते गरम पाणी मग्यात ओततो, त्याच्या माध्यमातून या ठिकाणी ह्युमिडिटी तयार होते, पण ते दोन तीन तासानं थंड पडते, बरोबर आहे. आता हे थंड पडल्यामुळं काय होतंय की आता टेम्परेचर काय आपण सदोतीस पॉईंट दोनला तीनला चालू ठेवले, सदोतीस पॉईंट आठला बंद झाले, म्हणजे जेवढं टेम्परेचर पिल्लू तयार करण्यासाठी आवश्यक आहे ते टेम्परेचर इथं शंभर टक्के आहे. मी काय सांगतो लक्षात घ्या की पिल्लू तयार करण्यासाठीचं टेम्परेचर कंटिन्यू आहे, त्याच्यामुळे आपल्या या अंड्यांमध्ये पिल्ले शंभर टक्के रेडी होत आहेत. म्हणजे मशीननं मशीनचं काम केले, पिल्ले रेडी केलेत, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही म्हणाल सर मशीननं काम केलंय तर मग पिल्ले बाहेर निघण्याचं काम कोणाचं? ते लक्षात घ्या, मशीननं हे काम केलं, पिल्ले रेडी केले, ज्या अंड्याचं कवच टर्फल हे जास्त जाड नाही, सालपाट जाड जाड नाही, त्यातून पिल्लं बाहेर निघायला सुरू होणार. प्रॉब्लेम कुठं येतो की जिथं सालपाट जाड आहे, टर्फल जाड आहे, त्याच्यातून पिल्लं बाहेर येऊ शकत नाहीत आणि एक मर्यादा संपली की ते पिल्लं आतमध्ये गुदमरून मरून जातात. आता मग करायचं तर करायचं काय, तर लक्षात घ्या, ह्या अंड्याचं जे वरचं टर्फल आहे ते मऊ व्हायला पाहिजे. मग कोणत्या लिक्विडचा वापर करायचा का, मग कोणता काही दुसरा उपाय का? नाही, एकच सोपा उपाय, त्याचा जर वापर केला तर काहीच प्रॉब्लेम होणार नाही. कोणता उपाय? फॉगर. होय मित्रांनो, जर आपण मशीनमध्ये फॉगर लावलं किंवा फॉगर असलेली मशीन खरेदी केली तर तुम्हाला सांगतो ह्या फॉगरचं जे ह्युमिडिटी, जसं तुम्हाला एक सिम्पली सांगतो, पहिले अकरा दिवसापर्यंत ह्युमिडिटी आपण नॉर्मली साठ टक्क्यांच्या वर ठेवणार, साठ पासष्ट टक्के. अकरा दिवसाच्या नंतर आपण करणार सत्तर बहात्तर टक्के आणि त्याच्यानंतर आपण ऐंशी टक्क्याच्या वर नेणार अठराव्या दिवसानंतर. म्हणजे काय होते, ही ह्युमिडिटी वाढत गेली ना तर ती जी अंड्याचे बारीक बारीक छिद्र आहेत त्यांना काय करते, रुंदावते आणि याच्यामुळं काय होते, ऑक्सिजन सप्लाय जो आहे तो त्या ठिकाणी पिल्लांना मिळतो. हा एक फायदा. दुसरी गोष्ट की हळूहळू हळू वाढत जाणारी ह्युमिडिटी त्या असणाऱ्या अंड्याच्या कवचाला त्या ठिकाणी हळूहळू हळू मऊ करते, त्याच्यामुळं तयार झालेलं पिल्लू अलगदपणे बाहेर निघू शकते.
अडचण कळाली की ह्युमिडिटी मेंटेन होत नाही. मेंटेन कशी करायची? फॉगरमुळं. मग डोक्याला हेडॅक करायचा नाही, डायरेक्ट फॉगर असलेली मशीन खरेदी करायची. तुम्हाला काय वाटतंय की मार्केटमध्ये स्वस्ताच्या मशीन मिळतात, पण मला सांगा त्याच मशीन स्वस्ताच्या म्हणायच्या की ज्याच्यात अंडे टाकल्यावर पिल्ले निघतात. नाहीतर मार्केटला अडीच हजाराला कोण मशीन द्यायले, कोण तीनला द्यायले, पण त्या मशीनमधून पिल्लं निघतात का हा महत्त्वाचा प्रश्न. नाही तर एकदा दोनदा निघाली पुन्हा नाही निघाली तर ती मशीन काय कामाची आपल्या. म्हणून आपण काय केलंय, आता या ठिकाणी दोन प्रकारच्या मशीन बनवत आहोत. एक मशीन आहे बत्तीसशे रुपयाला की ज्याच्यामध्ये फॉगर नाही म्हणून रिझल्ट साठ पासष्ट टक्के मिळतो, आणि दुसरी फॉगरवाली मशीन आहे जी आहे पाच हजार रुपयाला. याच्यात गॅरंटीनं सांगतो तुम्हाला फॉगरमुळे ऐंशी पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत पिल्ले निघतात. काही जणाला तर सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्क्यापर्यंत पिल्ले निघाले, पण आपण कमी सांगितलेलं कधी पण बरं. तर याच्यानुसार तुम्हाला सांगतो, आता तुमच्या हातात डिसिजन आहे. एक तर तुमच्यापाशी असलेल्या मशीनला फॉगर लावून घ्या, नाही तर फॉगर असलेली मशीन घ्या. फॉगर नसलेली मशीन पाहिजे तर लोकांसारखी कमी किमतीत बत्तीसशेला मिळेल, आणि फॉगर असलेली मशीन पाहिजे तर तुम्हाला सांगतो पाच हजार रुपयाला मिळते. पंधराशे ॲडव्हान्स, पस्तीसशे cash on delivery, courier charge भरायची गरज नाही. आपण काय केलंय की आपण कुणाला फसवून विकत नाही. जे आहे ते खरं, जे आहे ते सरळ सरळ पटलं घ्या, नाही पटलं सोडून द्या, कोणावर बळजबरी नाही. म्हणून सांगतो की दोन प्रकारच्या मशीन आहेत. तुम्हाला जर थोडे पैसे गेले तर काही प्रॉब्लेम नाही, ते पाच हजारवाली घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की मी जवळच्या आपल्या कुक्कुटपालक बांधवांना, लखन सरांना हे सांगायला लावतो की बाबा त्यांना समजून सांगा की फॉगर काय आहे, त्याचा काय फायदा होतो. त्यांना सांगा की जास्त करून तुम्ही पाच हजारवाली घ्या म्हणजे अडचण नाही. पण त्यातूनही कोणी म्हटलं की माझ्या जबाबदारीवर सर कमी तर कमी, आम्हाला स्वस्त द्या, तरच बत्तीसशेची या ठिकाणी आम्ही देत असतो. तर ही आहे पूर्ण प्रोसेस. ज्यांना साधी मशीन पाहिजे बत्तीसशेवाले तेही आपल्याकडे मिळते, ज्यांना पाच हजारवाली पाहिजे फॉगरवाली ती पण आपल्याकडे मिळते. मशीनबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी गॅरंटी, वॉरंटी व ॲडव्हान्स याबद्दल अधिक तपशील जाणून घेण्यासाठी तुम्ही कॉल करू शकता. लखन सरांना संपर्क करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. आता समस्या कळाली मित्रांनो, फक्त फॉगर सिस्टीम लावली ना तर या अंड्यात तयार होणारी पिल्लं अजिबात मरणार नाहीत आणि शंभर टक्के निघून जातील. बस फॉगर वगैरे काय सिस्टीम आहे हे जर याच्यातून समजलं नसेल तर तुम्ही काय करा, लखन सरांना कॉल करून विचारा. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. हीच छोटी मोठी माहिती असते, पण याच्यामुळे खूप अडचणी निर्माण होतात आणि ह्या अडचणी निर्माण होऊ नये म्हणून आपण काय केले, ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला आहे. आपण काय करतो, अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं सखोल मार्गदर्शन देतो की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कोणताही कुक्कुटपालक बांधव वंचित राहू शकत नाहीच.
मग तुम्हाला पण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे का? जर असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एक कॉल करा लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. लखन सरांना कॉल केला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर तुम्हाला माझा PhonePe Google Pay number ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती होईल तुमचं रजिस्ट्रेशन व लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा होईल मार्ग मोकळा. जर खरंच करायचं असेल गावरान कुकुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एक कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर आजच तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतलं जाईल, ज्यामुळे होईल तुम्हाला मार्केटिंग बाबतीत मदत, ते देखील मोफत. तर आजचा हा व्हिडिओ की अंड्यात तयार होणारी पिल्ले अंड्यातच का मरतात, यामागची कारणे व शंभर टक्के उपाय. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. समस्या असेल तर पाठवत चला, या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहील सोल्युशन. आता अशाच एका नवीन व्हिडिओसह मी तुम्हाला मिळत राहील, पण तोपर्यंत एक काम करा, व्हिडिओला लाईक करा, कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथे आल्यानंतर दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबचे किंवा मराठीतील सदस्याचे ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.